नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची आज अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथे प्रचारसभा पार पडली. यावेळी शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. पक्ष निर्माण करायला अक्कल लागते, पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, अशा शब्दात शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना खोचक टोला लगावला. पक्ष निर्माण करायला अक्कल लागते, फोडायला लागत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तीस चाळीस आमदार यांनी गोळा केले व गुवाहाटीला जाऊन बसले, असा घणाघात शरद पवारांनी आपल्या भाषणात केला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. येत्या वीस नोव्हेंबर रोजी राज्यात एकाच टप्प्यात मतदान पार पडत आहे, तर लगेचच दोन दिवसांनी निकाल जाहीर होणार आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होती. त्यातच आता सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला मोठा झटका दिला आहे. विधानसभा निवडणुकीत स्वतंत्र पक्ष म्हणून लढा असे निर्देश अजित पवार गटाला दिले आहेत. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात एकाच वेळी वीस नोव्हेंबरला मतदान पार पडत आहे, तर तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल जाहीर होईल. त्यातच आता विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांनी वादग्रस्त विधान केलं आहे. मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवू शकतो, तर हे किरकोळ लोक माझं काय करणार, असं म्हणत अब्दुल सत्तार यांनी अजिंठा येथे झालेल्या सभेत अब्दुल सत्तार यांनी हे वक्तव्य केलं. लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या उद्धव ठाकरेंची विमानतळावर बॅगेची तपासणी करण्यात आली, तर दोन दिवसांपूर्वी वणी येथेही त्यांच्या बॅगेची तपासणी करण्यात आल्याचे समोर आले होते. विरोधकांसह मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी देखील यावर भाष्य करत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. निवडणूक आयोगाच्या लोकांना कुठे काय तपासायचं हे कळत नाही, असे म्हणत राज ठाकरेंनी खोचकपणे वक्तव्य केलंय. तर त्यांच्या हातातून आजपर्यंत पैसे बाहेर निघाले नाहीयेत, त्यांच्या बॅगेत काय असणार, असं म्हणत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंच्या बॅगेत फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी असणार, असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्या बॅग तपासणी करण्याच्या घटनेवरून राज ठाकरे यांनी टोला लगावला. राज्य विधानसभा निवडणुकीत मतदानाची तारीख जवळ येते तसतसे नवनवीन ट्विस्ट समोर येतात. अजितदादा यांच्या कालच्या स्फोटक मुलाखतीनंतर आता राज्याच्या राजकारणात मोठे उद्योजक गौतम अदानी यांची पुन्हा एकदा एंट्री झाली आहे. संजय राऊत यांनी महायुतीवर तोफ डागली आहे. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात गौतम अदानी यांचा हात होता हे स्पष्ट होतं. त्यांना हे सरकार अडचणीचं ठरत होतं असा आरोप त्यांनी आज पत्रकार परिषदेत केला. त्यामुळे हा मुद्दा अजून तापणार हे स्पष्ट होतं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन पोलीस आयुक्त परबीर सिंह यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटीच्या घोटाळ्याचे आरोप केले होते. या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी त्यांच्या अहवालात अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिलेली नाही असा खुलासा केला. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीतून न्यायमूर्ती चांदीवाल यांनी या प्रकरणातील खळबळजनक गौप्यस्फोट केले. चांदीवाल आयोगाने आपल्याला क्लीन चिट दिल्यामुळे शासनाकडून आपला अहवाल सार्वजनिक केला जात नाही असा आरोप अनिल देशमुखांवर वारंवार केला जातो. पण अनिल देशमुखांचा क्लीन चिटचा दावा फेटाळून लावत योग्य पुरावे आयोगासमोर येऊन दिले नाहीत असा दावाच खुद्द न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आज केला.
राज्यात प्रचारांचा धडाका सुरू असताना विविध जिल्ह्यात शहरात जाण्यासाठी रस्ते मार्ग जाण्यापेक्षा हवाई उड्डाणांना प्राधान्य दिलं जाते. तसंच निवडणूक काळात पैशाचा अपहार होऊ नये म्हणून जागोजागी तपासणी देखील केली जाते. तसंच विविध हेलिपॅडवरही प्रचारासाठी जाणाऱ्या नेत्यांच्या बॅगा तपासल्या जात आहेत. दोन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंची बॅग तपासल्यानंतर त्यांनी या प्रकरणी टीका केली होती, परंतु आता देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची बॅग तपासली गेली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही बॅगेची आज तपासणी करण्यात आली. या संदर्भात एएनआयने व्हिडिओ शेअर केला. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याही सभा राज्यातील विविध मतदारसंघात पार पडत आहेत. आज त्यांची धुळे जिल्ह्यात एक सभा पार पडली. या सभेत बोलताना अमित शहा यांनी काँग्रेस नेते राहुल गांधींवर जोरदार हल्लाबोल केला. तसेच यावेळी त्यांनी जम्मू आणि काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर बाबत काँग्रेसच्या भूमिकेवर टीका केली. राहुल गांधी पुन्हा कलम तीनशे सत्तर लागू करण्यासाठी प्रस्ताव आणत आहेत, मात्र आता इंदिरा गांधी स्वर्गातून परत आल्या तरी कलम तीनशे सत्तर पुन्हा आणू शकणार नाहीत, असा हल्लाबोल अमित शहा यांनी काँग्रेसवर केला. बेलापूर विधानसभा मतदारसंघातील बंडखोर उमेदवार विजय नहाटा यांना मदत करणाऱ्या पक्षातील सात प्रमुख पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. नहाटा यांच्या बंडखोरीला साथ देऊ नका अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनीही वाशीतील मेळाव्यात अशी भूमिका मांडली होती. त्यानंतरही नहाटा यांना साथ देणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. मास्टर ब्लास्टर खेळाडू सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकर याने प्रथम श्रेणीतील क्रिकेटमध्ये मोठी कामगिरी केली. गोव्याकडून खेळणाऱ्या अर्जुनने पहिल्यांदाच रणजी ट्रॉफीत पाच विकेट्स घेतल्यात. रणजी ट्रॉफीच्या अरुणाचल प्रदेशाविरुद्ध सामन्यात अर्जुनने आपल्या भेदक गोलंदाजीच्या जोरावर ही कमाल कामगिरी केली.